देशभरात 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान साजरा होत असलेल्या Ghar Ghar Tiranga अभियानात देशवासियांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. श्रीरामपूर महसूल विभागाने यासाठी पुढाकार घेतलाय. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन विभागाने पथनाट्य सादर करून जनजागृती अभियान राबवलंय. दरम्यान या अभियानात सहभागी झालेल्या तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूयात.
एकीकडे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून श्रीरामपूर तालुक्यात विविध उपक्रम राबवले जात आहेत. नेमकी काय उपक्रम आहेत साहेबांनी, कशा पद्धतीने काय संदेश दिला जातो?
आपण बघितलं असेल, महाराष्ट्र शासनातर्फे आणि महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत आपण महसूल पंधरवाडा आयोजित करण्यात आलेला होता आणि या 15 दिवसामध्ये आपण प्रत्येक दिवशी एक एक शिबिर असेल किंवा उपक्रम असेल आपण घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथे नैसर्गिक आपत्तीचं जे माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी रथ जो आलेला आहे त्याची आज आपण इथे कार्यक्रम घेतलेला आहे. त्यानंतर हर घर तिरंगा जो कार्यक्रम आहे तोही आपण 9 ते 15 ऑगस्टपर्यंत राबवतो आहे आणि या अभियानांतर्गत आपण हर घर तिरंगा प्रत्येक नागरिकाने आपल्या घरावर तिरंगा फडकवायचा आहे, रॅलीज काढायच्या आहेत आणि जो हा 15 ऑगस्टचा उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे, त्याच्यात सगळ्या नागरिकांनी सहभागी व्हायचं आहे. याच्यासाठीच आपण हे उपक्रम राबवत आहोत.
एकंदरीत आता जो देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे त्यात सर्व नागरिकांनी सक्रिय सहभाग घेऊन हा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा याकरता प्रशासन देखील सज्ज झालं आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.